नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मकर संक्रांती स्पेशल संक्रांतीचा मस्त गोडवा असणारं म्हणजे कोंदीच्या पोळ्या. कोंदीच्या पोळ्या आमच्याकडे म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात हे शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल आणि मग तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकाल. असं हे भरलेलं ताट पाहिल्यावरती कोणाला खाण्याची आणि याच्यावर तुटून पडण्याची इच्छा होणार नाही. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे घेतलेले आहेत मी एक वाटी तीळ, मोठी वाटी तीळ घेतलेले आहेत. घरचे गावरान तीळ आहेत, त्यामुळे मध्ये थोडेसे काळे आणि पांढरे तीळ दिसत आहेत बरं का. आमच्या घरचे पिकवलेले तीळ आहेत. छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे तीळ. पाहू शकता आपल्याला हे चांगलं हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होईल, खालचे तीळ जे आहेत ते करपून जातील आणि जेव्हा असे ते तडतड उडायला लागतील तेव्हा समजायचं आपले तीळ भाजले जात आहेत. त्यानंतर साईड बाय साईड इथे एका तव्यावरती मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, 2-4 लसणाच्या पाकळ्या मोठ्या घातलेल्या आहेत मी आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला 1 इंच आल्याचा तुकडा ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे छान. ही तयारी कशाची करत आहे मी सांगतेच तुम्हाला. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस असेल तर तुम्ही खोबऱ्याचा किस घ्या, नसेल तर तुम्ही जे खोबरं असतं ते किसून घातलं तरी चालेल. माझ्याकडे होता म्हणून मी खोबऱ्याचा किस डायरेक्ट घातला आहे. छान परतलेला आहे, पाहू शकता ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याचं मिक्सरमध्ये वाटण बनवणार आहोत. 1 चमचा काळा मिरची पावडर इथे मी घातलेला आहे, काळा मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ, गरम मसाला आणि थोडी धने पावडर घालून आपल्याला छान वाटण बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं वाटण तयार आहे. पहा मस्त वाटण आपलं तयार झालेलं आहे. आपले तीळ साईडला भाजत आहेत बरं का, त्याला चालवत राहायचं आहे, नाहीतर ते जळून जातील. इथे आता मी कढईमध्ये घेतलेलं आहे तेल, त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे. तडतडल्यानंतर आपल्याला जो आपण वाटण केलं होतं, जो मसाला तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती चांगला तो परतू द्यायचा आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोवर आपण ह्याला छान परतून घेणार आहोत. हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली चिटकू नये. त्यानंतर ही जी डाळ होती, हरभऱ्याची डाळ जी असते ती मी कुकरमध्ये लावून घेतली होती. उकडून घेतल्यानंतर त्याचा मी असा राडा केला आहे, हाताने थोडीशी रगडून काढलेली आहे, जेणेकरून आपल्याला आमटी जी बनवायची आहे त्याला चांगला एक घट्टपणा येईल. आणि ते रगडलेली डाळ जी होती त्यात थोडंसं पाणी होतं, त्यातच रगडलेली ती मी कटामध्ये ह्या घातलेली आहे आणि आपली ही कटाची आमटी जी आहे ती तयार झालेली आहे. पाहू शकता उकळू द्यायचं आहे त्याला छान. साईड बाय साईड आपले तीळ भाजले गेलेले होते ते मी इथे मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे, पाहू शकता. आणि आपली <clears throat> इथे मी आता घेतलेला आहे गूळ. गूळ किसून घ्यायचा आहे आपल्याला. जेवढी वाटी तीळ घेतले होते तेवढ्याच वाटीने आपल्याला गूळ किसून घ्यायचा आहे. साईड बाय साईड आपली आमटी पण छान उकळत आहे. बारीक गॅसवर उकळू द्यायची आहे जेणेकरून तेल जे आहे ते उडून जाणार नाही. त्यानंतर आपला गूळ पाहू शकता, ज्या वाटीने गूळ घेतला, जे तीळ घेतले होते त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे आणि वाटलेल्या तिळामध्ये मी हा गूळ घालून मिक्सरमध्ये छान मिक्स करून घेत आहे, पाहू शकता.
आणि आपलं सारण जे आहे पोळीचं, कोंदीच्या पोळीचं, जे तिळाच्या पोळीचं, ते रेडी झालेलं आहे. काही असे गोळे गोळे असतात तर ते फोडून त्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर वेलची पावडर घालायची आणि परत एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं जायफळ जे आहे ते मी इथे किसून घालत आहे, ज्याने चव जी आहे ती छान होईल. त्यानंतर आपलं सारण रेडी आहे आणि आपली कटाची आमटी पण रेडी आहे. पाहू शकता किती छान कट आलेला आहे. कढीपत्ता मी घालायचं विसरले होते बरं का, मी नंतरनं घातलेला आहे, तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. आता इथे आपली पोळी करायची जे कृती आहे ते मी तुम्हाला दाखवते. साधारण आपलं नॉर्मल पुरणपोळीचं जसं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं जाडसर पीठ आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. गोळा छान आपल्याला अशा हाताच्या साहाय्याने पारी करून घ्यायची आहे आणि त्या पारीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरल्यानंतर हाताच्या दोन्ही साईडने असं दोन्ही हाताने असं छान त्याला आतमध्ये प्रेस करत गोळा जो आहे आपला पिठाचा तो बंद करत आपल्याला घ्यायचा आहे. जसं आपण पुरणपोळीचं पीठ भरतो, पुरण भरतो, जसं पिठामध्ये गोळा तयार करतो तसंच आपल्याला ह्याचा गोळा बनवायचा आहे. आणि एक्स्ट्राचं जे वरचं पीठ आहे ते हाताने काढून टाकायचं आणि आपल्याला हाताने थोडंसं प्रेस करून पिठामध्ये घोळून परत हे लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, याला एकदम जोर लावायचा नाही, नाही तर काय होईल, सारण जे आहे ते फुटून बाहेर येईल आणि पोळी फुटून जाईल तुमची. तर अगदी हलक्या हाताने चारी बाजूनी जे आहे ते कडा जे आहेत त्याच्या चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजे आणि तव्यावरती छान खरपूस दोन्ही साईडने तेल लावून आपल्याला हे भाजायचं आहे. अगदी ह्याला जास्त प्रेस करायचं नाही, कारण आपली पोळी जी आहे ती फुगणार आहे. पाहू शकता किती छान टम्म अशी फुगत आहे.
हे करायचं, फोल्ड करायचं.
कुठून हवा जात आहे असं वाटत असेल तर ते त्या बाजूला थोडंसं प्रेस करा, म्हणजे पोळी फुगून जाईल. फुगल्यानंतर भाजल्यानंतर आपल्याला अशा घड्या करून ठेवायच्या आहेत त्याच्या.
तळून कधी काढून घ्यायचं.
अशाच प्रकारे बाकीच्या पण पोळ्या करून घ्या. पाहू शकता व्हिडिओमध्ये किती छान पोळ्या फुगत आहेत. एकसारखं लाटलं, छान हलक्या हाताने लाटलं की पोळ्या छान फुलतात. आता भाजलेल्या पोळीवरती तूप लावून घ्यायचं आहे आणि ती तूप लावून आपल्याला घडी करून ठेवून द्यायची आहे. गरमागरम पोळीवरती तूप लावल्याने त्याची टेस्ट जी आहे ती अगदी अप्रतिम लागते. पाहू शकता सर्व पोळ्या झालेल्या आहेत. आता मी इथे घेत आहे जेवायला वाढायला ताट घेत आहे. पानावरती केळीच्या मी इथे घातलेला आहे मीठ चवीसाठी. त्यानंतर एक छोटासा लिंबाचा तुकडा. त्यानंतर आपल्या पोळ्या वाढून घेणार आहोत आपण इथे. पोळ्यांसोबत या दुधासोबत खाल्ल्या जातात ह्या पोळ्या, पाहू शकता. त्यानंतर आपली कटाची आमटी, अगदी मस्त असा हा बेत आहे. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी तळलेलं उडदाचं पापड, भजी, अळूच्या पानांची भजी आहे ती, आणि भात. हिवाळ्यामध्ये तीळ खाल्ले जातात, त्याचे पोषक जे आहेत, पोषकयुक्त तीळ जे असतात त्याचे बेनिफिट तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
थंडीच्या दिवसांमध्ये शरीरामध्ये ऊब निर्माण करणारं जे असतात हे तीळ आणि भरपूर प्रथिनेयुक्त ते असतात, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत. रोज पण तुम्ही तीळ एक चमचा तरी तीळ आपल्या अन्नामध्ये जे आहे ते इन्क्लूड केले पाहिजेत. तर असा हा कोंदीच्या पोळ्याचा बेत होता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आमच्याकडे ना याला कोंदीच्या पोळ्या म्हणतात, तर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का मला. चला तर मग बाय बाय.